Annapurna Kitchenमध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मुंगाच्या डाळीचे पराठे. मी आज मुंगाच्या डाळीचे पराठे बनवणार आहे. हे दोन कप डाळ घेतलेली आहे, भिजत भिजायला घातली. आता याला मी चाळणीमध्ये काढते आहे. हे धुवून स्वच्छ घेतलेली आहे, ते चाळणीमध्ये काढली. आता मिक्सर पॉटमध्ये घालत आहे, मध्ये घातली. तर याला हे बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, हे बारीक झालेलं आहे. यामध्ये एक चम्मच लसूण जिरा अद्रकचा पेस्ट, एक मोठा चम्मच कलरसाठी हळद, चवीनुसार मीठ, हिंग घातलेला आहे अर्धा चम्मच. छान पूर्ण मिक्स करून घेत आहे. तीन चार कढीपत्ते आणि थोडी कोथिंबीर हे बारीक करून घेणार, मिक्सरमधून काढणार आहे. थोडं बारीक करून घातलेलं आहे कढीपत्त्या आणि कोथिंबीर. याला मस्त असं मिक्स करून घेत आहे. बॅटर तयार झालेला आहे. बघा, पॅन गरम झालेला आहे, त्याला तेल लावून घेत आहे. हे झालेलं आहे, पराठा टाकलेला आहे, त्यावरती कवर केलेला आहे. लावून घ्यायचं कारण हे चिपकणार नाही. पलटवून घेतलेला आहे, पलटी केलेला आहे. तर याला एक मिनिटासाठी पुन्हा कवर करत आहे, काढत आहे. पराठा रेडी आहे. पराठा किती छान झालेला आहे. ये बघा, तेल लावलेलं आहे. मस्त चारी इकडून तेल लावून घ्यायचं. हे बघा, दोन मिनिटासाठी कवर करत आहे. हे बघा, कवर काढलेला आहे. पराठा मस्त झालेला आहे. छान पराठे, मस्त नाश्ता, गरम गरम टेस्टी नाश्ता आहे. याचप्रमाणे सर्व पराठे बनवून घेऊया. याला असं पलटी पलटी करायचं. पराठे रेडी झालेले आहे, छान टेस्ट झालेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. हे बघा.